संघासाठी काय करते? मागच्या सामन्यामध्ये त्याने सेमीफायनलमध्ये सलग 6 चौकार मारले. हा पहिला चेंडू सुजल याचा. अंपायर वाईटचा इशारा. धावसंख्या होते 1 जांगलदेव इलेव्हन संघाचे. सुजल अशा तऱ्हेने हा बाद होतोय फलंदाज संघासाठी. नवलाई बापेरे या संघाकडून सुजल पुढचा चेंडू घेऊन येत आहे. सुजल तन्मय याच्यासाठी. तन्मय पांचाळ बघूया काय करतो आपल्या संघासाठी. बॉल काही समजलाच नाही. सुंदर असा बॉल सुजल याच्याकडून. पुढील चेंडू तन्मय याच्यासाठी. सुजलचा चेंडू सामना करतील. अंपायरचा नो बॉलचा इशारा. धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते 3 जांगलदेव इंदवटी. पुढील चेंडू सुजल याचा सामना करतील तन्मय. नो बॉल. पंचांचा नो बॉलचा इशारा. धावसंख्या होते 4, 1 बाद 4. पुढील चेंडू सुजल याचा सामना करतोय तन्मय. बघूया आपल्या संघासाठी. बॉल काही समजण्यात आलं नाहीये. सुंदर अशी गोलंदाजी करतोय सुजल आपल्या संघासाठी. नवलाई बापेरे या संघाचा सुजल. पुढचा चेंडू तन्मय याच्यासाठी. हा या हातामध्ये. अंपायरचा नो बॉलचा इशारा. 5, 1 बाद 5.
नाही नाही, बरोबर आहे रे.
पुढील चेंडू सुजल याचा सामना करतोय तन्मय. बघूया काय फटकेबाजी करायचे जांगलदेव इलेव्हन संघाला. धावसंख्या होते 5. सुंदर असा चेंडू सुजल याचा. काही समजण्यात आलं नाही तन्मय याला. जांगलदेव इलेव्हन संघाची धावसंख्या 5, 1 बाद 5. धावसंख्येला ब्रेक भेटतोय. पंचांचा नो बॉलचा परत एकदा इशारा. धावसंख्या होते 6, 1 बाद 6. अतिरिक्त परिस्थिती बघायला भेटली नसते, त्यांच्या बॅटमधून खणखणीत चौकार निघाले असते. बघूया तन्मय काय करतोय तो. हा सुंदर असा चौकार. 10, धावसंख्या 10. जांगलदेव इलेव्हन संघाची धावसंख्या 10. पुढचा चेंडू तन्मय बघ. सुंदर असे क्षेत्ररक्षण केलेलं आहे इथे नवलाई बापेरे या संघाकडून. 4 रन वाचवलेत. पंचांचा थोडा व्यत्यय आलाय सामन्यामध्ये. तेच 10, 1 बाद 10. पहिला षटक संपलाय.
एक बॉल आहे रे.
बघूया चौकार मारतायत काय, धाव संख्या हलता ठेवतात का बघूया. आणि सुंदर असा चौकार मारलेला आहे तन्मय पांचाळ याने. धाव संख्या झाली 14. रोहन नवलाई बापेरे या संघाकडून दुसरं षटक आणि सामना करतील रसिक भक्ते शिवनाना. बघूया रसिक भक्ते सुंदर असे फटकेबाजी केले आहेत. पहिला चेंडूवर 4 धावा. धावसंख्या 18. धावसंख्या 18. चांगदेव इंदवटी. पुढचा चेंडूचा सामना करतील रसिक भक्ते. बघूया जर रसिकने 5 चेंडूवर 5 चौकार मारले जेवण भक्ताकडून 100 रुपये देण्यात येणार आहेत. आणि असा दुसरा चेंडू आणि आताचा हा नो बॉल, एकूण 5 धावा. जर रसिक भक्ते यांनी सलग 5 चेंडूवरती 5 चौकार मारले तर जयवंत भक्ते याच्याकडून 101 रुपयाचे पारितोषिक देण्यात येणार आहे. उत्कृष्ट अशी बॅटिंग करतोय रसिक. सुंदर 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 4 रन. जयवंत भक्ते, आज तुमच्या खिशातले पैसे काय संपणारच बहुतेक. धावसंख्या होते ती 27. जांगलदेव इंदवटी या संघाची धावसंख्या 27. पुढचा चेंडू रसिक भक्ते याला पाहूया. सुंदर 4 रन. 4 चेंडू 4 चौकार आणि एक चौकार बाकी. सुंदर असे बॅटिंग करतायत ते रसिक भक्ते आपल्या संघासाठी. 3 बॉल.
अरे सुजल 3 बॉल आहेत.
नवलाई बापेरे या संघाकडून काहीच धावांचा अतिरिक्त योगदान दिलं जात आहे. सुदेश पालकर फायनल आहे त्याच्यामुळे जरा शांतता. पुढचा चेंडू पाहूया रसिक भक्ते काय करतायत ते. असं जयवंत भक्ते ओकले, तुमच्या पैशात पैसे तसेच राहिले 101 रुपये.
अजून आहे बॉल बाकी आहेत ना.
5 चेंडूवर 5 सांगितले होते. अरे.
पुढचा चेंडू बघूया काय करतायत. अंपायरचा नो बॉलचा इशारा. धाव संख्या 32, 32. जांगलदेव इंदवटी. सुंदर असा 4 रन मारलेले आहेत.
ए चल झाले 5. 100 जमा झाले 100 हा.
5 पण कंटिन्यू. जेवण भक्तवांचं म्हणणं होतं की सर पंचांशी प्रेक्षकांनी वाद घालू नये, पंचांचा निर्णय अंतिम राहील, मंडळाचे नियम आहेत त्याप्रमाणेच खेळ होईल. हर्षद इंदवडकर काही योग्य निर्णय असेल तर योग्य निर्णय घ्यायचा आहे, त्यानेच वागायचं आहे, पंचांशी वाद घालायचा नाही, संघ बाद करण्यात येईल. 36 धावसंख्या आणि हा 4 चौकार मारायचे आहेत. पाहूया धावसंख्या 40. असं षटक शंभर सीधा हातात बॉल टाकतोय तो अमित. पुढील चेंडू हा 6 मारलेला आहे, 6 बाद. पाहूया या षटकात 2 चेंडू झालेले आहेत.
पांडू पालचालने 6 मारलाय.
सोहम पांचाळ आता बॅटिंगला आले, बघूया काय करत ते. तर 4 चौकार मारले तर 501 रुपयाचं बक्षीस. हा चल माझ्याकडून. हा आणि हा बाद होणार, फलंदाज बाद, रनआउट. सलग 3 चेंडू निर्धाव गेलेले आहेत.
धावाय नको होता.
धावसंख्याला काय ब्रेक भेटलेला आहे, 40च आहे आणि स्ट्राईकला आहे आता रसिक भक्ते. बघूया आपल्या संघासाठी काय करतायत ते. 2 धावा, पंचांचा इशारा, धावसंख्येत भर पडते, धावसंख्या होते 42. सुंदर अशी गोलंदाजी केले नवलाई बापेरे या संघाकडून. तिसरा षटक सुंदर असे केवळ 4 चेंडूमध्ये 2 धावा त्याने दिले. पुढचा चेंडू बघूया रसिक भक्ते काय करतात. सुंदर असा बॉल, पुढील चेंडू.
नो नो बॉल.
No ball. अतिरिक्त एक धाव होते. धावसंख्या होते 41, 43 सॉरी. आणि हाही धावबाद. अंपायरचा आउटचा इशारा. धाव संख्या होते 43, आणखी 44 टू विन.